नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. तेलंगणा सरकारच्या निर्णयानंतर महाराष्ट्रातील शेतकरी कर्जमाफी चर्चा सुरू झालेली आहे. तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्रातील सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी द्यावी अशी मागणी शेती प्रश्नावर काम करणाऱ्या संघटनांनी केलेली आहे, तसेच माझे शेतकरी बंधूंनी केलेली आहे. याचाच विचार करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये शेतकरी कर्जमाफी होणार असे सांगितलेले आहे. याचाच व्हिडिओ मित्रांनो या चॅनलवरती घेऊन आलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो व्हिडिओला चालू करू. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो
पाच याची पूर्ण तरतूद करून, पैशाची तरतूद करून ह्या सर्व योजना केलेल्या आहेत. या योजना पूर्णपणे राबवल्या जातील. पाच रुपये दुधाला देखील आम्ही वाढ केलेली आहे. सोयाबीन आणि कापसाला साडेचार हजार कोटीची तरतूद केलेली आहे. आचारसंहितेमुळे ते थांबलं होतं, ते येते त्याचंही वाटप होईल. आणि शेतकऱ्यांना काय दिलं, सगळ्यात महत्वाची म्हणजे शेती पंपावर शेती करणारा शेतकरी, मुख्यमंत्री बळीराजा शेती पंप वीज सवलत योजना आम्ही सुरू केली. त्याच्यामध्ये साडेसात एच पी पर्यंत वापराला वीज बिल माफ, या राज्यातल्या सर्व मुलींचं शिक्षण मोफत, या अशा योजना आज प्रामुख्याने आज आम्ही राबवल्यात आणि निर्णय घेतलाय. आणि मी एवढंच सांगतो की अजितदादांचा अर्थसंकल्प आहे आणि दादा हे वादा को पक्का आहे, मी वरती म्हणालो. त्यामुळे हे सरकार दिलेला शब्द पाळणार आहे. आतापर्यंत हे सरकार जे जे बोललं ते ते पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे आम्ही पूर्णपणे अर्थसंकल्पात याची पूर्ण तरतूद करून, पैशाची तरतूद करून ह्या सर्व योजना केलेल्या आहेत. या योजना पूर्णपणे राबवल्या जातील. पाच रुपये दुधाला देखील आम्ही वाढ केलेली आहे. सोयाबीन आणि कापसाला साडेचार हजार कोटीची तरतूद केलेली आहे. आचारसंहितेमुळे ते थांबलं होतं, ते येते त्याचंही वाटप होईल. आणि शेतकऱ्यांना काय दिलं काय दिलं म्हणणाऱ्यांना मी सांगू इच्छितो की गेल्या दोन वर्षात आम्ही सर्व नियम निकष बदलले. एनडीआरएफचे दुप्पट केलं, दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले. सततच्या पावसाचं नुकसान आम्ही दिलं, पंधरा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना दिलं आणि सहा हजार रुपये प्रधानमंत्री, सहा हजार रुपये सरकारचे, असे बारा हजार रुपये पीक विमा योजना एक रुपयात, असे पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना देणारं हे आमचं सरकार आहे. हिशोब त्यांनी पाहिजे तर माग घ्यावा आणि टॅली करावा.
फक्त मी तुम्हाला एवढंच सांगतो, जे काय बोलतात खोटून बोला, खोटं बोला पण रेटून बोला. तुम्ही थोडा आम्हाला पण विचारत जा, बाबा सरकारने काय केलेलं आहे. आता खत आणि बियाणावर म्हणतात जीएसटी आहे, आता त्याच्यावर जीएसटी नाहीच आहे खतावर. आणि त्यामुळे जे खोटं बोलतात पण तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून ते लगेच दाखवता आणि खोटं नरेटिव्ह सेट करून त्यांनी लोकसभेमध्ये काही मतं मिळवली. आता जनता फसणार नाही. आमचा अर्थसंकल्प बघून त्यांचे चेहरे पांढरे फटाक पडले होते, चेहरे उतरले होते, मोठ्या जोशामध्ये आले होते. आता लोकसभा आम्ही जिंकली. अरे विधानसभेमध्ये आज दोन वर्ष जे आम्ही काम केलेलं आहे सरकारने, त्याची पोच पावती लोक देतील. काय म्हणाले ते, चादर लोकसभा में चादर फटी क्या?
चादर लगी फटने, खैरात लगी बटने,
अरे बाबा ऐका, हा ऐका, अरे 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 बाबा ऐका, औरंगजेब आणि याकूब मेमन यांना मनाने ज्यांनी फादर मानलंय त्यांना चादरीशिवाय काय दुसरं दिसणार.
खैरात लगी बटने.
आणि तुम्हाला मी सांगतो की लोकसभेमध्ये काय मिळवलंय त्यांनी. अरे जंग जंग पछाडले मोदी, मोदीजींना हटवायला, मोदीजी तर प्रधानमंत्री झाले आणि तुम्ही चाळीस पन्नास वरून नव्याण्णव वर पोचले. म्हणजे तुम्ही पेढे कसले वाटताय येड्यासारखे? म्हणजे तुम्ही हरले म्हणून पेढे वाटताय का? एवढ्या वर्षांनी विरोधी पक्ष नेतापद विरोधी पक्ष नेतापद मिळालं म्हणून पेढे वाटताय? हसायचं का रडायचं हे समजत नाही आम्हाला.
हिंदी में, हिंदी में. अरे अभी हिंदी हिंदी सर, हिंदी में, हिंदी में, हिंदी में, हिंदी में.
आपको एक मिनिट सुधा, एक आज का जो अर्थसंकल्प अर्थमंत्री और उप मुख्यमंत्री मेरे सहयोगी अजीत दादा पवार जी ने जो सादर किया है, उनका मैं बहुत बहुत अभिनंदन करता हूं. ये अर्थसंकल्प जो है सर्वसमावेशक है. महिला, युवा, किसान, ज्येष्ठ, वारकरी, सभी सभी लोगों को आगे बढ़ाने वाला, उनकी उन्नति, उनकी प्रगति करने वाला, उनको न्याय दिलाने वाला ये अर्थसंकल्प साबित हुआ है. और इसलिए मुख्यमंत्री माझी लाड़की बहन योजना डेढ़ हजार रुपया डायरेक्ट डी बी टी वो हमारे बहन के खाते में जाएगा.
तीन गैस सिलेंडर, चिंता रहती है ना बहन को, गैस सिलेंडर खत्म खत्म हो गया, बढ़ गया. तीन सिलेंडर राज्य सरकार मुफ्त में देगी और ये सिलेंडर देने की वजह से विपक्ष भी गैस पर आ चुका है और ये भी हमने शुरू कर दी. दूसरी अन्नपूर्णा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. तीसरी योजना जो है मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना. वो कह रहे थे बेरोजगार युवाओं का क्या, उसका भी ख्याल सरकार ने रखा है. दस हजार रुपया अप्रेंटिसशिप उनको मिलेगा. दस लाख युवक जो देश राज्य में है उनको इसका फायदा होगा और उनको काम मिलेगा, वो ट्रेंड होंगे, वहां वहां नौकरी मिलेगी. और नौकरी देने के लिए हमारी सरकार सरकारी नौकरियां भी और प्राइवेट नौकरियां भी जितनी ज्यादा मिले उतनी कोशिश हमारी सरकार कर रही है. तीसरे चौथी बात, जो किसान जो कृषि पंप से खेती करता है उसको भी बिजली मुफ्त में देने का निर्णय लिया है. पचास लाख किसानों को इसका फायदा होगा. और जो लड़की हमारी बेटियां हैं उनके लिए भी मुफ्त में शिक्षा, शिक्षण, एजुकेशन देने का निर्णय हमारे सरकार ने लिया है. ऐसे कई महत्वपूर्ण निर्णय सरकार ने लिए हैं और इसीलिए मैं इतना ही कहूंगा, ये सर्वसमावेशक ये हमारा अर्थसंकल्प है. कुछ लोग कहते हैं ये चुनावी जुमला है, लेकिन ये चुनावी जुमला नहीं है. ये कोई कहते गाजर है तो बोले ये महाराष्ट्र विकास का गजर है. ये निश्चय और निर्धार का अर्थसंकल्प है. इतना ही मैं कहूंगा. चादर क्या बोले, चादर तो उनकी फट गई. अरे प्रधानमंत्री बन नहीं पाए, विपक्ष के नेता बन गए, इसलिए पेड़े बांट रहे हैं. हंसना क्या रोना. चद्दर के बारे में मैं इतना ही कहूंगा, मैंने अभी मराठी में कहा है, जो औरंगजेब और क्या नाम उसका याकूब मेमन को दिल से फादर मानते हैं, उनको चादर दिखेगी नहीं तो और क्या दिखेगी. और इसलिए चादर हमारी नहीं, चादर उनकी फटी है. और प्रधानमंत्री मोदी जी बन गए हैं, वो कुर्सी पे बैठ गए, अभी उनकी खुशी में पेड़ा बांट रहे हैं क्या इनके हारने की खुशी में पेड़ा बांट रहे हैं, ये जरा आप ही उनको पूछो.
दुधाच्या पावडर दुधाच्या पावडर संदर्भामध्ये आयात केलेली आहे. सीएम, दुधाच्या पावडर संदर्भामध्ये.
लाड़का बेटा, वो लाडला बेटा जो नहीं बेटा नहीं भाऊ, वो उसका भी उसके लिए भी हमने दस हजार रुपये अप्रेंटिसशिप दिया है. दो अभी हमने तो उनका भी ख्याल किया है, लेकिन ढाई साल तो क्या कहते हैं लाडला बेटा योजना चालू थी, वो चाहिए ना आपको. हाँ तो बस ठीक है.
सर, दुधा दुधाच्या पावडर संदर्भामध्ये आयाती संदर्भात आहे, त्याच्या संदर्भामध्ये काय सांगाल?
नाही, याच्यामध्ये दुधावर देखील पाच रुपये आम्ही देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यावर आमचे अर्थमंत्री बोलतील. आणि तुम्हाला एवढंच सांगतो, एक मिनिट एक मिनिट, याच्यामध्ये जे विरोधी पक्ष खोटा नरेटिव्ह सेट करतायत की राज्य सहाव्या नंबरला गेलं, हे चूक आहे.
एक
राज्य दोन हजार सतरा पासून सहा क्रमांकावर होतं. याचं कारण तुम्हाला सांगतो, हे पॉप्युलेशनवर डिपेंड असतं. पॉप्युलेशन, लोकसंख्या आपली जास्त आहे इतर राज्यापेक्षा. आज आपला जो चौदा टक्के आपलं एकूण उत्पन्न देशाच्या उत्पन्नाच्या चौदा टक्के आहे आणि तामिळनाडू पहिल्या नंबरला असताना आठ टक्के आहे. त्यामुळे त्याच्यावर देखील आपण खोट्या नरेटिव्हवर विश्वास ठेवू नका. परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र पहिला आहे, जीडीपी मध्ये महाराष्ट्र पहिल्या नंबरला आहे, पर गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र पहिल्या नंबरला आहे. आणि त्यामुळे आपल्याला मी एवढंच सांगतो, आम्ही जे केलेलं आहे, निर्णय जो घेतला आहे, हा निर्णय आमची काय म्हणतो त्याला अंथरूण पाहून आम्ही पाय पसरलेले आहेत. सर्व योजना जे त्यांना वाटतायत की या योजना कशा पूर्ण होतील, तर आम्ही दिलेला शब्द तंतोतंत पाळणार आणि योजना आमच्या एक जुलैपासून लागू होणार. त्याचा फायदा थेट लोकांना मिळणार, त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार.
उद्धव ठाकरे म्हणतात की मोदींकडून मोदींकडून निधी आणणार आहेत का? उद्धव ठाकरे म्हणतात मोदींकडून निधी आणणार आहेत का?
अरे अरे बाबा, तुम्हाला सांगतो, आपली राज्याची अर्थव्यवस्था, आर्थिक परिस्थिती पाहून एकूण एकूण रा त्यांनी जे खोटं पसरव.